तर मित्रांनो, आज 15 जुलै 2025 रोजी जिल्ह्यातील विविध नावाजलेल्या मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, एकंदर मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 6865 क्विंटल. कमीत कमी रेट हा 1100 रुपयापासून जास्तीत जास्त 1800 रुपये आणि सर्वसाधारण 1450 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मुंबई मार्केटमध्ये बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 15 जुलै रोजी 18,224 क्विंटल. कमीत कमी रेट हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त 2100 रुपये आणि सर्वसाधारण 1450 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा लासलगाव मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 15,200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 400 रुपयापासून जास्तीत जास्त 1988 रुपये आणि सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 7360 क्विंटल. कमीत कमी रेट हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त 1781 रुपये आणि सर्वसाधारण 1410 रुपयापर्यंत चांदवड मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कळवण मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 17,300 क्विंटल. कमीत कमी रेट हा 500 रुपयापासून जास्तीत जास्त 1905 रुपये आणि सर्वसाधारण 1200 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 11,500 क्विंटल. कमीत कमी रेट हा 400 रुपयापासून जास्तीत जास्त 1526 रुपये आणि सर्वसाधारण 950 रुपयापर्यंत मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. एकंदर मित्रांनो, हा बाजारभाव 15 जुलै 2025चा बाजारभाव होता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.